सर्जिकल स्ट्राईक जोरामध्ये चाललेला आहे. काय प्रतिक्रिया तुमची? आपल्या महिला सुद्धा त्यामध्ये समोर आल्याचं पाहायला मिळते की त्यांनी पराक्रम गाजवलेला आहे.
एका भारत हा या ठिकाणी योद्ध्यांचा देश आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी गरज होती त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे कार्य केलेलं आहे, जे काम केलेलं आहे, त्याच्यामुळे साहजिक प्रत्येक भारतीयाला गर्व वाटेल अशा पद्धतीचं चित्र पुऱ्या भारतीयामध्ये आहे. आणि देशाने या ठिकाणी हे सिद्ध केलेलं आहे की तुम्ही आमच्यावर कोणतेही आक्रमण कराल तर आमचा देश त्याला प्रत्युत्तर देऊ शकतो, हे आज सिद्ध झालेलं आहे.
हो, महाराष्ट्र.
व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्यात याव्या असं सांगितलं जातंय. किती तयारी सरकारची आणि मुदतीत होतील का या निवडणुका?
हे बघा, अजून काल परवाच याची घोषणा झालेली आहे, त्यात हे सर्जिकल स्ट्राईक चालू आहे, ही वादळी वारा सुरू आहे. तर सगळ्यात प्राथमिक आता आमचा देश आणि शेतकरी हे महत्त्वाचं आहे. निवडणुका होत राहतील, चालू
भाऊ, युद्ध हा पर्याय नाही आहे, अतिरेक्यांना शोधा असं Raj Thackeray म्हणताय.
ते जातील ना, शोधायला जातील.